नमस्कार, भजन भक्ती विथ माऊलीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी आज खूप सुंदर असं भारूड म्हणणार आहे, तरी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. माझ्या मनाची हौस नाही फिटली, मला सून नाही चांगली भेटली. माझ्या मनाची हौस नाही फिटली, मला सून नाही चांगली भेटली. हो अहो दिसायला आहे ती फक्त गोरी पान, अहो दिसायला आहे ती फक्त गोरी पान, पण तिच्या अंगात नाही एकही चांगला गुण, आणि तिच्या अंगात नाही एकही चांगला गुण. कशी लेकाच्या नशिबी पडली, मला सून नाही चांगली भेटली. कशी लेकाच्या नशिबी पडली, मला सून नाही चांगली भेटली. माझ्या मनाची हौस नाही फिटली, मला सून नाही चांगली भेटली. हो तिला समजून सांगायला गेले बाई थोडं, अहो तिला समजून सांगायला गेले बाई थोडं, तिने घरात केली रडारड, आणि तिने घरात केली रडारड. साऱ्या गल्लीत कुजबुज उठली, मला सून नाही चांगली भेटली. साऱ्या गल्लीत कुजबुज उठली, मला सून नाही चांगली भेटली. माझ्या मनाची हौस नाही फिटली, मला सून नाही चांगली भेटली. हो बारा वर्षानं एकदा येते तिची नणंद, अहो बारा वर्षानं एकदा येते तिची नणंद, पण तिला नाही झाला कधी आनंद, पण तिला नाही झाला कधी आनंद. तिनं माया सारी बाई सोडली, मला सून नाही चांगली भेटली. तिनं माया सारी बाई सोडली, मला सून नाही चांगली भेटली. माझ्या मनाची हौस नाही फिटली, मला सून नाही चांगली भेटली. हो अहो शेजारी पाजारी आहे ती लाडाची राणी, अहो शेजारी पाजारी आहे ती लाडाची राणी, आणि घरात चालेना तिला पाहुना कोणी, आणि घरात चालेना तिला पाहुना कोणी. तिने नाती गोती सारी तोडली, मला सून नाही चांगली भेटली. तिने नाती गोती सारी तोडली, मला सून नाही चांगली भेटली. माझ्या मनाची हौस नाही फिटली, मला सून नाही चांगली भेटली. हो एका जनार्दनी अशी माझी सून, अहो एका जनार्दनी अशी माझी सून, आता देवा विठ्ठलाला जाते मी शरण, आणि आता देवा विठ्ठलाला जाते मी शरण. तिच्यामुळे मला पंढरीची वारी भेटली, मला सून नाही चांगली भेटली. तिच्यामुळे मला पंढरीची वारी भेटली, मला सून नाही चांगली भेटली. माझ्या मनाची हौस नाही फिटली, मला सून नाही चांगली भेटली. हो मला सून नाही चांगली भेटली, हो मला सून नाही चांगली भेटली. धन्यवाद.